नमस्कार मंडळी, तर आज मी आली आहे 51व्या राज्यस्तरीय सायन्स एक्झिबिशन्स आणि हे एक्झिबिशन आहे सावंतवाडीतील जिमखाना मैदानावर. तर लहान मुलांचे प्रोजेक्ट, सायन्स प्रोजेक्ट बघायला पूर्ण राज्यातून छोटे छोटे मुलं इथे आली आहेत, माध्यमिक, प्राथमिक सगळे विभागातले. तर ते प्रोजेक्ट्स बघायला आज मी खास आले. चला तर मग हे आपण सायन्स एक्झिबिशन बघूया.
What happens is once the fuel tank gets empty, it
सावंतवाडीची लाकडी खेळणी आमची मक्याची खेळणी.
बेकरी समजा जर एखादी विरुद्ध दिशेने गाडी आली तर हा सेन्सर
या ठिकाणी मुलांना आपण वर्किंग ऑफ हार्ट जे आहे ते ब्रेन कॅप घालून जाऊ वर्गामध्ये.
मॉडेल आहे. कितनी ऊंची भरा उड़ान बनके रहा भारत की शान.
कोणत्या स्कूलमधून आला?
सांगली.
It's about space communication, how communication happens in space. Rocket launches, rocket launching, we need fuel. These are fuel tank. What happens is once the fuel tank gets empty, it deattaches from the main body of the rocket. This is place for satellite. This satellite place for satellite opens up and satellite comes up. Now, if you search on Google space, you will get beautiful images and information about space. But how are those available on Google? Like, it is the satellite which clicks all the photos, images, and it sends all the data, information back to the Earth. This is transmitting antenna, which transmits signals and gives command to the satellite, which is located at a particular orbit. Satellite takes those commands and acts accordingly, and this is receiving antenna, which receives everything back.
Okay, thank you. Your school name is?
Dominic Savio Vidyalaya.
Okay, from?
Mumbai.
Okay.
Mumbai North Zone.
ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही तीन प्रॉब्लेम्सचं सोल्युशन काढायला ट्राय केलेलं आहे. फर्स्ट आहे एनर्जी सेविंग. आपण पाहतोच की डेली लाईफमध्ये रोडवरती स्ट्रीट लाईट कंटिन्यू चालू असतात, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी खूप वेस्ट होते. त्यासाठी इथे आम्ही चार IR sensors लावलेले आहेत, ज्याने की गाडी जशी पुढे जाणार तसे ते त्याला डिटेक्ट करणार आणि पुढच्या लाईट चालू करणार, ज्याने की आपण एक्स्ट्रा जी इलेक्ट्रिसिटी आहे ती वेस्ट होणार नाही. त्याच्यानंतर आहे ब्लाइंड टर्न. ब्लाइंड टर्नच्या वेळी काय होतं, इथून जाणारी गाडी व तिथून येणारी गाडी एकमेकांना पाहू शकत नाही आणि जर ते स्पीडमध्ये असल्या तर ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप असतात. सो त्यासाठी आम्ही तिथे एक इकोसेन्सर लावला आहे, जो येणारी गाडी डिटेक्ट करेल व या स्क्रीनवरती व्हेकल अहेड असा मेसेज शो करेल, जसं की तुम्ही आता पाहू शकता, ज्याने की मागच्या गाडीला कळेल की पुढे कधी गाडी येते. सो ती स्लो डाऊन होईल आणि ॲक्सिडेंटचे चान्सेसही कमी होतील. त्याच्यानंतर आहे दरड कोसळणे. आपण न्यूजमध्ये पाहतोच की किती वेळा लँडस्लाईड झाली, त्याच्यामुळे ही दुखापत झाली, अपघात झाला, असे न्यूज येतात. सो त्यासाठी आम्ही तिथे एक व्हायब्रेशन सेन्सर लावला आहे. तिथे हाय व्हायब्रेशन सेन्स करेल आणि इथे लँडस्लाईड डिटेक्ट असा मेसेज शो करेल, तुम्ही जसं की पाहू शकता, ज्याने की मागच्या गाडीला कळेल की पुढे दरड कोसळलेली आहे. सो ते प्रिकॉशन्स घेतील किंवा रेस्क्यू टीमलाही सांगू शकतील, ज्याने की ते आपण झालेले किंवा होणारे ॲक्सिडेंट्स वाचवू शकतो आणि इलेक्ट्रिसिटीसुद्धा सेव्ह करू शकतो. Thank you.
तुमच्या कॉलेज स्कूलचं नाव?
DS High School, Sion, Mumbai.
Okay, thank you.
मकाच्या कणसापासून काय बनवलंय?
हे ड्राईड मक्याची कणीस आहे. शेतकरी फेकून देतो मका हे केल्यानंतर, मग त्याचा वापर आपल्याला करता येऊ शकतो.
हां हां. ओके.
टाकाऊपासून टिकाऊ. त्याची भुकटी आणि हा डिंक नॅचरल सबस्टन्स, हा पण टाकाऊ पदार्थ आहे वनस्पतीचा.
रुखवादाला पण बरं आहे. ओके ओके. हां
दोघं टाकाऊ पदार्थांचा वापर करून पण तयार केलेलं आहे बघा.
हां. ओके. स्टूल.
आणि याची स्ट्रेंथ पण छान आहे बघा. हे पण तुम्ही याच्यावर उभं पण राहू शकता, राहू बघा.
हो. हां. हम्म. स्टूल.
आणि कमी खर्चामध्ये.
हां.
तुम्ही इथलेच का सावंतवाडी?
नाविन्यपूर्ण. हो, हो.
हां बघा, तुमची सावंतवाडीची लाकडी खेळणी, आमची मक्याची खेळणी.
<laughs> मस्त.
काहीच केलेलं नाहीये मी. या ठिकाणी एक हा सिम्पलसा ॲप्रॉन तयार केलेला आहे, अगदी लो कॉस्ट मॉडेल आहे. आणि असं जर ॲप्रॉन सायन्स टीचर प्रात्यक्षिकासाठी म्हणून जर वर्गात घालून गेले तर मुलांचं जे 100% कॉन्सन्ट्रेशन आहे आपल्याकडे असणार आहे आणि मुलं बिलकुल गडबड करणार नाही. शिकण्यामधला त्यांचा उत्साह वाढेल की नेमकं मॅडम आज काय सांगणार आहेत, किंवा त्यांची क्रिएटिव्हिटी वाढेल. ते ऑब्झर्व करत राहतील पूर्ण वेळ त्याच्यामध्ये की कुठे काय आहे, कुठलं ऑर्गन सिस्टीम कुठे आहे, कुठले कुठले ऑर्गन्स कुठे कुठे प्रेझेंट आहेत आणि सिस्टीमचं वर्क कसं आहे. या ठिकाणी मुलांना आपण वर्किंग ऑफ हार्ट जे आहे ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करून सांगू शकतो. घालून जा वर्गामध्ये आणि तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावरचं एक शिकण्यामधला जो उत्साह आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल की खुलजा सिमसिम और बच्चे कहने लगेंगे की खुलजा सिमसिम, आणि त्यांना दाखवायचं बघा याच्या आतमध्ये काय असतं रे, हे काय आहे. मुलं सांगतील हे क्रॅनियम आहे, हे प्रोटेक्शनचं काम करतं आपल्या ब्रेनला. मग चला बघू याच्यात काय आहे. याच्यामध्ये मुलांना दाखवायचं की याच्या आतमध्ये काय आहे, ब्रेन आहे. आणि मग
सुरू होतो अगदी MSc पर्यंत. तर सगळी 56 सूत्र एकाच आपल्याला ह्या षटकोनातून शिकायला मिळणार. मी याला ना मॅजिक म्हटलेलं आहे, जादूचं फुल आहे. आपण जर पहिली पाकळी उघडली तर 9वीमध्ये तुम्हाला ट्रिग्नोमेट्री सुरू होते. पहिल्या चॅप्टरमध्ये तुम्हाला सगळ्या गुणोत्तरांची ओळख आहे. त्याच्यानंतर पुढच्या टॉपिकमध्ये गेला की तुम्हाला आणखीन त्याचे 12 फॉर्म्युले मिळतात. असं क्रमाने आपण गेलो, वरच्या वरच्या वर्गांमध्ये गेलो की आपल्याला ते फॉर्म्युले असे पाकळी उघडत ते आपल्याला शिकायला मिळतील. एवढ्यावरच थांबलेलं नाही, तर मागे पण मी बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा पुढचे फॉर्म्युले येणार आहेत. आणि प्रूव्ह दॅटसाठी जे 10वीला असतं बघा, व्हॅल्यूज आपल्याला लक्षात ठेवायला लागतात, त्याच्यासाठी मी काही ट्रिक केलेलं आहे.
हम्म.
आणि पूर्ण ज्यावेळी असं हे फुल होईल त्यावेळी तुम्हाला हे दिसेल. हे कुठेही पोर्टेबल आहे, ओरिगामी कला आहे, त्यामुळे कुठेही तुम्हाला ते वापरता येते.
हम्म. ओके.
आणि आवड निर्माण होते मुलांमध्ये, शिकण्याची एक आवड निर्माण होणं तिथून सुरुवात होणार आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने बनलेलं आहे. हे बोलणारं पुस्तक आहे.
हां.
हे भारतातलं पहिलं पुस्तक असेल की हे बोलणार असणार आहे. हे QR कोडची पुस्तकं आहेत, पण त्या पुस्तकामध्ये वेबसाईटवर जात आहे.
ओके. हां. जावं लागतं. हो.
तर याच्यात मी ना माझं प्रत्येक साहित्य आहे, तिथले शिक्षक सगळे माहिती सांगतायत, पण माझ्या लॅबमध्ये हे साहित्य प्रत्येकाला बारकोड आहे आणि त्या बारकोडमध्ये माझा व्हिडिओ आहे आणि तो ट्रिगर झाला की तो मुलं स्वतः शिकणार आहे, माझी गरज नाही होणार.
हां. ओके ओके. ओके. नाही.
तर हे पुस्तक मी हा षटकोन त्रिकोणमितीची सर्व सूत्रे लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतो.
ओके. Wow.
Yes, it does. हा आता बाजूला काढलं की ते निघून जातं.
ओके, तसंच धरून बोलायचं.
आहे त्याला इथं पहा तुम्ही, ऑगमेंटेड रियालिटी.
ओके.
तर त्याचा वापर करून मी शिक्षणामध्ये कसं तंत्रज्ञान वापरता येईल, फ्युचरची पुस्तकं अशी असणार आहेत. म्हणजे बालवाडीची जी पुस्तकं असतात आणि जसं जसं वरच्या वयोगटात जातो तर चित्र कमी होतात, टेक्स्ट वाढतं, मग त्याच्यामुळे मुलं शिकण्यासाठी थोडीशी कमी पडतात.
बरोबर.
विषय गणितासारखा
नाही. आता आपण या ठिकाणी हवेतनं काचीत गेल्यावर बघतो दिशा बदलत नाही, मात्र तेच जर आपण तिरकस गेले तर मात्र दिशा बदललेली आता तो ॲक्च्युअल असा आहे, आपण हा ठेवल्यावर बघतो की तो सरकलेला आहे, म्हणजे दिशा त्याची बदलली.
चेंज होते. हलीना की रब से फरियाद.
काय?
हलीना की रब से फरियाद. Hydrogen, lithium, sodium, potassium, rubidium, caesium, francium.
Halina की?
हलीना की रब से फरियाद.
ओके.
जसं इथे you can see the first 10 element, hydrogen, helium, lithium, beryllium ना. Hi hello listen BBC News on Friday night. Hi hello listen BBC News on Friday night. ना मांगो अल्लाह से पेप्सी सोडा, कोका कोला और kaju katli. So in this way first 20 element, 118 elements are given there. Halina की रब से फरियाद. सेकंड ग्रुप, बेटा मांगे कार स्कूटर बाप राजी. लास्ट ग्रुप, हीना नीना और करीना का एक्सरे रंगीन आएगा. एफ ब्लॉक मध्ये मॅडम 14 एलिमेंट्स आहे. तर तिथे सीता प्रसाद अँड प्रमोद शर्मा युरोप घूमने गए, तभी डायरिया हो गया और तुम अभी लौटे. इन this way. आणि इथे गेम पण आहे मॅडम. मागे गेम आहे मुलांसाठी. So for example, this is again periodic table and names are written in the form of symbol. Symbols are written in the form of their names. First of all, suppose H is there. I am touching this particular object with H. आता इथे अल्फाबेटिकली नाव लिहिलेले आहे, तर H starts from F G H. H starts from here.
Okay.
If correct answer will be there, so bulb will also glow and this particular buzzer is also buzz. Carbon chemistry on one piece of paper in the form of mind map.
Yeah.
This is the some very important fact. Structure of eye we have to explain to the children.
Okay.
So structure of the eye I prepare with the help of foam sheet and the tissue paper.
Okay.
MSc Organic Chemistry, MA English.
नव्यानं दाखल झालेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांना नम्र सूचना आहे.
This is my 32 year of teaching. And 8th time I am attending the state level science exhibition.
नव्यानं दाखल झालेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांना नम्र सूचना आहे.
And I am from Chandrapur district.
मुलांना उन्हाचा त्रास होतोय, त्यामुळे मुलांना कोणत्याही परिस्थितीत
Oh wow, thank you. काय दिसलं? पेरिस्कोप.
कळलं तुला?
आपला PS म्हणजे प्रायमरी स्कूल 81 नंबर आहे आपल्या शाळेचा.
मग हा चारा घालताना सपोज अनोळखी व्यक्ती गेली तर गाय तिला हमखास इजा पोहोचते. तर ही इजा पोहोचू नये म्हणून आम्ही इथे एक सिस्टम केलं, त्याच्या मदतीने ऑटोमॅटिक पद्धतीने चारा हा गायींच्या गाथाडीत पडतो.
वरून पडेल.
शेतकरी भाज्यांवर कीटकनाशके फवारणी मारतात. असे केमिकल जर खाल्ले तर आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. तर हे केमिकल कसे काढायचे ते मी सांगणार. त्यासाठी बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यात 2 चम्मच बेकिंग सोडा टाकायचा. मार्केटमधून आणलेल्या भाज्या बेकिंग सोडाच्या द्रावणात किमान 15 ते 20 मिनिटं ठेवायच्या. 15 ते 20 मिनिटं झाल्यावर ब्रशच्या मदतीने त्याच्या सरफेसला थोडंसं घासून घ्यायचा, जेणेकरून जर केमिकलचे पार्टिकल्स आहेत ते सेपरेट होतील. आणि सर्वात शेवटी या भाज्यांना नळाखाली वाहत्या पाण्यात साफ करून घ्यायचे. कोकणाचा राजा म्हणजेच हापूस आंबा. आता आंब्याचा सीझन जवळ येतं, तर आपल्याला काळजी नक्कीच घ्यायला लागेल. आंबा आर्टिफिशियल आहे की नॅचरल हे कसं ओळखायचं? त्यासाठी भांड्यात पाणी घ्यायचं, त्यात तो आंबा टाकायचा. जर आंबा पाण्याचा तळाशी गेला म्हणजे की तो नॅचरल आहे, जर आंबा वरती तरंगला म्हणजे की तो आर्टिफिशियल आहे. ही सगळी क्रिया करून आपण आपलं आरोग्य नीट ठेवू शकतो. Thank you.
Okay, thank you. तुझं नाव कसं?
जिग्नेश.
प्रयोगाचे नाव आहे कारखान्यातून निर्माण होणाऱ्या धुरातील कार्बनचे शुद्धीकरण. हा आहे कारखाना आणि कारखान्यावरील धुराड. जेव्हा कारखान्यातून निघणारा दूषित धूर या धुराड्यामार्फत बाहेर निघतो तेव्हा तो धूर या वर लावलेल्या कन्व्हेअर बेल्टला अडतो. तेव्हा त्या धुरातील अर्धवट जळालेले कार्बनचे कण या कॉटनच्या कपड्याला चिटकून बसतात. नंतर हा कपडा असा फिरतो तेव्हा त्याला चिटकलेले कार्बनचे कण या पाण्यामध्ये येऊन मिसळून जातात. अशा प्रकारे त्या धुरातील कार्बनचे शुद्धीकरण होते आणि कार्बनमुळे दूषित झालेले हे पाणी आपण फिल्टर करून कारखान्यामध्ये झाडांना वापरू शकतो, सांडपाणी म्हणून वापरू शकतो व इथे रियूज पण करू शकतो. यामुळे पाणी आपल्याला जास्त लागणार नाही. आणि या दूषित आपण या पाण्यापासून वेगवेगळ्या वनस्पतीचं उत्पादन करून वनस्पतीपासून वेगवेगळे घटक तयार करून ते विकू पण शकतो. यामुळे आपल्याला खूप फायदा पण होईल. धन्यवाद.
Thank you.
Welcome.
काय करायचं, त्या जुन्या वह्यांचे पेजेस फाडायचे आणि त्याला पाण्यात भिजवायचं आणि त्याचा लगदा बनवायचा. हे बघा, असा त्याचा लगदा बनवायचा आणि त्यानंतर त्याच्यापासून आपण सीड बॉल बनवणार आहे झाडं लावण्यासाठी. तर अशी काठी घ्यायची आणि त्या पेपरच्या लगद्यामध्ये असं लावून हे बघा, हे असं बनवायचं आणि याला सुकवायचं. आता सुकवल्यानंतर हे बघा.
ना दिसतंय मला, दिसतंय.
आणि सुकवल्यानंतर हे बघा, हे असं बनल. सुकवल्यानंतर असं बनल. आणि आता तुम्ही पिकनिकला जाता, कुठे ट्रिपला जाता पावसाळ्यात, तर काय करायचं, पावसाळ्यात यात सीड घालायची, हे बंद करून घ्यायचं आणि खिडकीच्या बाहेर तुम्हाला जिथं असं वाटेल तिथं झाडं खूप कमी आहे किंवा तिथं डोंगर आहे, खिडकीच्या बाहेर फेकून द्यायचं आणि तिथं तिथं झाड उगल. आणि पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही परत जाशाल ना, तर तिथं तुम्हाला तुम्ही लावलेलं झाड दिसेल आणि त्या झाडाला तुम्ही तुमचं नाव देऊन यायचं. समजलं?
तुम्ही एवढी झाडं लावलीत का?
हो. आणि हे मॅडमला बनवून द्यायचे आणि तुमच्या शाळेबाहेर पण लावायचे. समजलं? ओके.
काय वाजवा चला.
Thank you.
SS 111.
सायकलिंगसाठी पॅन्डल्स दिलेले आहेत.
SS 111 नोंदणी कक्षाशी त्वरित संपर्क करा. SS 111चे मार्गदर्शक शिक्षक.
माझ्या प्रयोगाचं नाव आहे प्रिन्सिपल ऑफ लिव्हर, म्हणजे सर्फाचे तत्व. या प्रयोगानं आपल्याला हे पाहायचे की हा फलक्रम आहे, या फलक्रमच्या जवळ किती कॉईन्स ठेवल्यावर तो भार वर येतो आणि फलक्रमच्या पाठी किती कॉईन्स ठेवल्यावर तो भार वर येतो. आता आपण हे प्रत्यक्षात करू. 1, 2, 3, 4, 5, 6. तर सुरुवातीला 6 कॉईन्सनी हा भार वर आला. आता जसे जसे आपण मागे जाऊ तसे तसे आपल्याला कॉईन्स कमी करत जायचे. 1, 2. आता मागे आपल्याला 2 कॉईन्सनीच हा भार वर गेलाय. म्हणजेच या प्रयोगावरून हे सिद्ध होते की या फलक्रमच्या जवळ जोर जास्त लावावा लागतो आणि फलक्रमच्या पाठी जोर कमी लावावा लागतो.
पर जो मैंने एक प्रोजेक्ट बनाया, ये मेरा प्रोजेक्ट अगर हर कोई यूज़ करेगा तो बहुत बड़ी मात्रा में ईंधन की बचत, पैसे की बचत और समय की बचत होगी. हम खाना पकाते हैं, कोई भी गंदे बर्तन में पका सकते हैं, पर मैंने कुकर का यूज़ किया क्योंकि कुकर में कम गैस में जल्दी खाना पकता है. खाना पकेगा, ये कॉपर का पाइप है, इधर से हीट लग रही है, जल्दी गर्म होते करके इसका यूज़ किया. ये महंगा आता है, इसके जगह लोहे का भी यूज़ कर सकते हैं. नल चालू किया मैंने, इधर से पानी आ रहा है, ये गर्म हुआ, इसके अंदर का पानी गर्म हुआ, इधर से गर्म होके आ रहा है. और कम से कम खाना बनने को आधा एक घंटा लगता है. खाना बनते तक के 3 से 4 आदमियों का नहाने का पानी गर्म हुआ, मतलब खाना भी बनेगा, पानी भी गर्म हुआ, कम गैस में और कम टाइम में. और हमको पानी गर्म नहीं करना है, अभी नल चालू है, बंद करें, समझो बंद करेंगे और खाना जो बनेगा तो इसको निकाल सकते हैं, पर बार बार नहीं निकालेंगे करके खाना पकाएंगे हम. इसके अंदर लिमिट से ज़्यादा हीट हुई तो ब्लास्ट होने की संभावना थी, पर मैंने इधर एक जॉइंट किया, इसकी लिमिट से ज़्यादा हीट हुई तो इधर से हीट निकलती है और यहाँ पे हम शेंगदाणे रवा वगैरह हम भून सकते हैं, मतलब 2 in 1 है.
ओके.
और पानी गर्म हो गया है, देख लो.
हां.
स्वच्छतागृहे बनवली तर 5 ऐवजी 10 स्वच्छतागृहे बसू शकतात, हे तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये लाईट आणि पाण्याची सोय आम्ही सोलार पॅनलद्वारे केलेली आहे. शिवाय या दोन्ही स्वच्छतागृहांमधून जो जमा होणारा मैला आहे तो या सेफ्टी टँकमध्ये कलेक्ट केला जातो आणि या सेफ्टी टँकमध्ये जे पाणी उरते ते पाणी उरल्यानंतर ते सोपटिकमध्ये.
दिव्यांगों का प्रोजेक्ट है, जैसे कि हम जब ट्रेन और बस में ट्रैवलिंग करते हैं तो हमें कितनी प्रॉब्लम्स होती है जब ज़्यादा गर्दी और भीड़ होती है, तो उसके लिए हमने एक बस बनाई है और ये कैब बनाई है जो सिर्फ दिव्यांगों के लिए, जैसे हमारी वुमेंस की बस होती है, तो इस रैम्प कैब जो है उसमें यहाँ पे रैम्प दिया हुआ है. इस रैम्प की मदद से ये जो स्पेस है वहाँ पे जो व्हीलचेयर वाले लोग होते हैं, ये रैम्प सीट्स जो है यहाँ पे स्पेस ये उनके लिए दिया है. और ये जो सीट है, जैसे कि जो लोग चल सकते पर देख नहीं सकते, बोल नहीं सकते, ये वाली सीट्स उनके लिए दिया है. अब इस कैब और बस के साथ में हमने एक ऐप भी बनाया है, जैसे हमारा ओला और उबेर का ऐप होता है, हम बुकिंग करते हैं तो हमारी जो गाड़ी होती है हमारे घर के पास आती है. तो जैसे वो दिव्यांग व्यक्ति इस कैब की मदद से अपनी गाड़ी और कैब को बुक करेगा तो वो उसके घर के नज़दीक में आ जाएगी, तो उससे जो उसको ट्रैवलिंग करने में प्रॉब्लम्स होती है।
फिलहाल में ये ट्रैक इसमें से करंट फ्लो रहा है, ओके, एज अ वॉल, तो इसमें से पैसेंजर कोई जा नहीं सकेगा, उधर से कोई जा नहीं सकेगा, इधर से कोई आ नहीं सकेगा, okay. As soon as train reach the railway station तो ये सिंपली प्लेटफॉर्म, इसमें से कोई भी चढ़ सकता है, उतर सकता है, इवन ऑल दिव्यांग व्यक्ति जो हैंडीकैप है वो भी। सपोज कोई रनिंग कर रहा है तो उसमें से पाँव, ये जो गैप है उसमें किसी का पाँव फंसेगा नहीं, कोई गिरेगा नहीं। ये पहला हो गया. दूसरा आएगा अपना, सेकंड है ऑटोमेटिक रेल क्रॉसिंग. तो जैसे ही ट्रेन क्रॉस करती है रेलवे स्टेशन, आज जो करंट फ्लो होगा और यहाँ सेंसर द्वारा ट्रेन के वहाँ सेंसर से सिग्नल दिया जाएगा और ये फिर से नीचे गिर जाएगा, तो यहाँ रहदारी स्टॉप हो जाएगी, कंप्लीट हो गई, हो गया सेकंड. अब वो थर्ड दिया है अपना है ऑटोमेटिक ब्रेकिंग सिस्टम, ओके. अपने को आपको पता है उड़ीसा में जो ट्रेन दो एक ही ट्रैक पे आने के एक्सीडेंट हो चुकी है. तो यहाँ क्या होगा, अगर दो ट्रेन एक ही ट्रैक पे आता है तो 1 to 5 kilometre sensor द्वारा एक सिग्नल भेजा जाएगा कंट्रोल रूम में, जो डिस्प्ले होगा इमरजेंसी करके, और 1 से 2 किलोमीटर पे ब्रेक लग जाएगा automatic. That's why road here prevention from train accident in 3 different ways.
ऊंची भरा उड़ान बन के रहा भारत की शान, कितनी ऊंची भरा उड़ान बन के रहा भारत की शान. अरशद हम खुशकिस्मत है, चांद पे उतरा हिंदुस्तान. आपको मेरा मॉडल कैसा लगा?
बहुत अच्छा.
Hello friends, my name is Parshad and this is my project Smart Lifting. This is our basic model. In this model, used a parallel connection of fixed pulleys and a parallel connection of movable pulleys arranged alternately to each other. As you can see here, we have attached the 10 kg mass there, and because of there are 4 movable pulleys, the weight is divided into 4 equal parts. So the weight becomes 2.5 kg on each movable pulley, and because of the rigid support, the weight is again divided into 2 parts. So the weight becomes 1.25 kg. If I attach 1.25 kg here, I can easily lift a 10 kg. As you can see, we have lifted a 10 kg weight in just 1300 grams. So this can also use it at home or and outside. In home, if there is heavy loads, you have to lift at home that you can't lift, that you can use this project to lift that. And in outside, there are some cranes that have so much, they burn so much fuel. So you can use this project in cranes to lift something.
Okay, thank you. Your name?
Turning the rotor, which is linked with the generator and responsible for producing electricity. We can store this energy into this battery and power street light during the night. Additionally, we can integrate a sensor so the lamps automatically illuminate when it gets dark. Overall, wind energy stands for a vital contributor to the global transition toward sustainable and renewable energy sources. It provides clean and plentiful source of electricity for the future technological advancement. Thank you.
आता मी हे फॉग यूज करतो कारण की फॉगमध्ये पर ml 90% alcohol असते.
आता जसे अल्कोहोल डिटेक्ट होणार तसं पॉवर कट होणार. अल्कोहोल डिटेक्ट झाला, ग्रीन लाईट लागला आणि पॉवर ॲटोमॅटिकली कट झाली.
ओके, आता दुपारचे 2 वाजले, त्यामुळे मोस्ट ऑफ the स्टॉलवरचे सगळी मुलं ना जेवायला गेलेत आणि 4 दिवस हे प्रदर्शन चालल्यामुळे ते 2-3 दिवस कंटिन्युअस एक्सप्लेन करतायत. त्यामुळे आता त्यांची एनर्जी पूर्ण डाऊन झाली आहेत. पण मॉडेल्स बघण्यासारखे आहेत, एक्सलंट मॉडेल्स आहेत आणि खूप लांबून लांबून मुलं आली आहेत इथे आणि त्यांचे मॉडेल्स अजून रिझल्ट बाकी आहे, उद्या रिझल्ट लागणार आहे त्यांचा. पण सगळ्या टाईपचे मॉडेल्स बनवले, मॅथ्स असू दे, फिजिक्स, बायोलॉजी, सायन्स, सगळ्या टाईपचे मॉडेल्स इथे बनलेत. सो आता सगळीकडे मुलं आली.
आमच्या शाळेच्या बाजूस एक मुंबई गोवा हायवे आहे, त्यामुळे शाळा सुटल्यानंतर काही विद्यार्थ्यांना रस्ता क्रॉस करणे अवघड जाते. त्यामुळे तिथे एक सिग्नल देखील आहे, पण काही व्यक्ती काय करतात की सिग्नल तोडून पुढे जातात, त्यामुळे बरेच वेळा तिथे ॲक्सिडेंटही घडलेले आहेत. ही कंडिशन फक्त आमच्या शाळेचीच नाही तर अख्ख्या भारतामध्ये असे खूप अपघात होत आहेत. तर ह्यावर उपाय म्हणून आम्ही हे मॉडेल तयार केलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये काय इमर्जन्सी येत राहते, तर त्यावेळेला त्या इमर्जन्सीसाठी पेशंटला शिफ्ट करायचं झालं किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव लवकर सोडले जाते किंवा काही कारणास्तव उशिरा सोडले जाते, तर त्यावेळेला आपण हे इमर्जन्सी बॅरिगेट्स वापरतो. हे बॅरिगेट्स असे विशिष्ट प्रकारच्या आय कार्ड्सवर चालते. हे I card आपण ज्या वेळेला तिथे स्कॅन करतो त्यावेळेला हे बॅरिगेट्स ओपन होतात काही अशा प्रकारे. जर तिथे कोणी चुकीचं कार्ड लावले तर एक तर रेड LED पेटते.
प्रदर्शन मांडलेल्या
त्याचप्रमाणे आता ही जी बॅरिगेट सिस्टीम आहे तिचा ॲम्ब्युलन्सला अडथळा होऊ शकतो.
प्रतिकृतींसोबत असलेले विद्यार्थी, शिक्षक आणि परीक्षक यांनी
तर यावर उपाय म्हणून आम्ही इथे एक असा ॲप तयार केलेला आहे ज्याच्यावरून हे बॅरिगेट्स कंट्रोल होतात.
जेवणासाठी भोजन कक्षामध्ये जायचं आहे. 1 ते 3 ही भोजनाची वेळ आहे आणि या वेळेचं आपण सर्वांनी तंतोतंत पालन करायचं आहे.
ज्यावेळेला आपण मोबाईलवरून हा ॲपने त्याला कनेक्ट करू
भोजन व्यवस्थेवर कोणत्याही प्रकारचा ताण पडणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घेऊया.
त्यावेळेला ॲम्ब्युलन्सला बायपास रोडनी रिटर्न हायवेला कनेक्ट करता येते, जेणेकरून ॲम्ब्युलन्सला आपण जास्त वेळ थांबवून ठेवायला नको.
त्यामुळे कृपया आता सर्वांनी जेवणासाठी भोजन कक्षामध्ये जायचं आहे.
त्याचबरोबर हायवेवर आता गाड्यांचे प्रमाण वाढलेले आहे, त्यामुळे गाड्यांपासून जी हवा निर्माण होते तिचा उपयोग होत नाही, तर तिचा उपयोग करून आपण वीज निर्मिती करू शकतो.
उद्यानांचं काय तेच ते बघ, खाली बघ. सौम्य, आपले किती स्टॉल राहिले फिरायचे? या ठिकाणी सगळे शेप्स, सगळे एरिया कसे फाइंड आउट करायचं, व्हॉल्यूम, एक्सपान्शन फॉर्म्युला, एक मस्त मॉडेल बनवलं आहे जेणेकरून सगळ्या स्टुडंट्सचे सगळे फॉर्म्युले लक्षात राहतील. एरियाचा, तर हे प्रदर्शन जे आहे, जी आता मी हा जो व्हिडिओ बनवते आहे तो हा व्हिडिओ खास त्या स्टुडंटसाठी ज्यांना यायचं होतं पण येऊ शकले नाही आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते.
देतो, हे पण देतो.
आणि खरंच खूप मस्त आहे हे. नेक्स्ट टाईम तुम्हीसुद्धा वेगवेगळे आयडियाज घ्या आणि ह्या प्रदर्शनामध्ये पार्टिसिपेट करा. हे राज्यस्तरीय असल्यामुळे प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलला सिलेक्ट होऊन झालेले हे प्रोजेक्ट्स इथे आलेले आहेत, त्यामुळे खूप सुंदर कन्सेप्ट आहेत, आयडियाज आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लस त्याचबरोबर बाकीच्या जे लोक आहेत त्यांनासुद्धा नक्की हा व्हिडिओ फॉरवर्ड करा स्टुडंट्स. Feel the Konkan. कोणत्या स्कूलमधून आलात?
माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज.
कोणतं? सांगेली.